अकोल्यापासून अवघ्या तीस किलोमीटरवर असलेल्या patur येथील हिरव्यागार डोंगरावर रेणुका माता बसलेले आहेत. ही रेणुका माता नवसाला पावणार पावणारी असल्याची भाविकांची श्रद्धा आहे. अव तब्बल दोनशे पंचवीस पायऱ्या चढून या रेणुका मातेच्या दर्शनाला भाविक या डोंगरावर जात असतात. नवरात्रीत मोठ्या प्रमाणात उत्साह या रेणुका मातेच्या मंदिरात साजरा केला जातो. चला तर आपणही जाऊया रेणुका मातेच्या दर्शनाला.
अकोल्यापासून अवघ्या तीस किलोमीटर अंतरावर patur शहराजवळ उंच डोंगरावर वसलेलं हे रेणुका मातेचं मंदिर. दोनशे पंचवीस पायऱ्या चढल्यावर मध्ये चिंतामणीचं छोटंसं मंदिर लागतं आणि या उंच डोंगरावर पोहोचल्यावर हिरवागार शालू नेसलेला डोंगर नजरेस पडतो आणि या हिरव्यागार डोंगरावर रेणुका माता विसावली आहे. या मंदिरातील रेणुका मातेची मूर्ती फार पुरातन असून हुबेहूब माहूरगडच्या रेणुका देवीच्या मूर्तीप्रमाणेच अतिशय विलोभनीय आहे. या मंदिराच्या परिसरात देवदेवतांची अनेक छोटी छोटी मंदिरं आहेत. भक्तांच्या हाकेला धावून येणारी रेणुका माता अशी भक्तांची श्रद्धा आहे.
एका झाडाखाली देवी होती आणि इथं एकोणीसशे शहात्तरमध्ये एक ग्रस्त म्हणून महाराज आलेले होते. त्या महाराजांना ही देवी स्वप्नात आली आणि महाराजांना सांगितलं की माझ्या डोक्यावर छत म्हणून असं थोडंसं तयार करा, म्हणून त्यांनी चार बांबू घालून तिच्यावर थोडंसं छत तयार केलं. ही रेणुका माता जागृत देवस्थान आहे. भाविकांची मनोकामना इथं पूर्ण होतात.
हे मंदिर म्हणजे फार प्राचीन काळातली देवी आहे. हे कोणालाच माहीत नाही कोण आणली आणि कोण स्थापन केली. परंतु माझे वडील जे अण्णासाहेब अत्तरकार म्हणून येथे नगर परिषदेचे अध्यक्ष होते, ते येथे आले आणि मग त्यांना फिरायला कुठे जा म्हणून या गडावर येत असत, म्हणून त्यांना तेव्हा माहीत झाली की बा इथे एक देवी आहे. आणि मग त्याच्यापासून ते दररोज दर मंगळवारी या देवीच्या दर्शनाला येत आणि त्यांच्यापासून हे सर्व जो हा विकास झाला हा त्यांनीच तो घडवून आणला, देऊळ बांधणे वगैरे.
नवसाला पावणाऱ्या पातूरच्या रेणुका देवीच्या दर्शनाला भाविक दूरदूरून येतात. आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी नवसही बोलतात.
देवीवर एवढी श्रद्धा आहे माझी. दर मंगळवारी मी दर्शनाला येते. नवरात्रात पण नऊ दिवस येते. माझा मुलगा खूप आजारी होता, त्याला ॲडमिट केलेलं होतं. मी देवीजवळ येऊन इथे प्रार्थना केली. देवीवर एवढी माझी श्रद्धा आहे. मी देवीला ओटी भरत असते. देवीला ओटी भरली, मग माझ्या मुलाला बरं वाटलं. महिला महिलांचे भजन कीर्तन वगैरे होतात. महिला इथे पाच हजार महिला इथे आरतीला दर्शनाला येतात सकाळी साडे साडेसहाला.
इतिहास असा आहे, पहिल्यांदा इथे काही नव्हतं. एक हे होता चौकोनी ओटा. नंतर मग दीनानाथ महाराज आले आणि इथे बराचसा प्रगती व्हायला लागली हळूहळू. आणि सभामंडप, देवीचं स्थान, दत्त मंदिर, श्रीराम मंदिर, शंकर मंदिर हे सगळ्या गोष्टी झाल्या.
जे लोक माहूरगडावर जाऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी पातूरची रेणुका माता हेच शक्तिपीठ आहे. त्यामुळे या निसर्गरम्य ठिकाणी डोंगरावर वसलेल्या आईच्या चरणी आलेले भक्त तिच्या सेवेत रमून जातात.
माहूरगडाप्रमाणेच अकोल्याच्या patur येथील गडावर रेणुका मातेचं हे वास्तव आहे. तब्बल दोनशे पंचवीस पायऱ्या चढून भाविक भक्त मातेच्या दर्शनाला येत असतात. दरवर्षी नवरात्रीत मोठ्या प्रमाणात उत्साह इथं उत्साह साजरा केला जातो. नवसाला पावणाऱ्या या रेणुका मातेच्या दर्शनाला तुम्ही येणार ना? Kundan Jadhav, news eighteen Lokmat, Patur, Akola.